नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण अत्यंत महत्त्वाची आणि एक चांगली माहिती बघणार आहोत. ती म्हणजे आपल्याला आता ही जर आपण ड्रिंक्स पिली तर महिन्याभरातच पोटाची चरबी आणि मांड्यावरची चरबी कमी होणार आहे. मंडळी, आपल्या स्वयंपाकघरात असे अनेक पदार्थ असतात जे फक्त चवीपुरते नाही तर आरोग्यासाठी देखील चांगले मानले जातात. सध्या वाढत्या वजनामुळे अनेकजण त्रस्त आहे. लहान मुलापासून ते मोठ्यापर्यंत अनेकांमध्ये लठ्ठपणा मोठ्या प्रमाणात वाढत आहे. खाण्यापिण्याच्या सवयी जसं की जंक फूड, अपुरी झोप आणि अधिक प्रमाणात वाढलेले ताण यामुळे आपल्या आरोग्यावर परिणाम होतो. कामाच्या गडबडीमुळे अनेकदा आपण खाण्यापिण्याकडे दुर्लक्ष करतो. सतत एकच जागी बसणं आणि तिथंच बसून खाण्याच्या सवयीमुळे आपल्या शरीराची हालचाल होते आणि डाएट प्लॅन त्याचबरोबर व्यायाम करून देखील बऱ्याचदा आपले वजन कमी होत नाही. वजन कमी करण्यासाठी आपण शारीरिक कष्ट घेतो, परंतु काही नैसर्गिक गोष्टींचा देखील अवलंब करायला हवा. आपल्या स्वयंपाकघरात आढळणारे पदार्थ जसं की जिरे, जितका वापर पदार्थाची चव वाढवण्यासाठी होतो तितकाच आपले वजन कमी करण्यासाठी होतो. जिऱ्याच्या पाण्यात लिंबू आणि मीठ घालून खाल्ल्याने त्याचे फायदे अनेक होतात. हे पाणी शरीराला डायटिस्फिया करण्यास तसेच पचन सुधारण्यास आणि वजन कमी करण्यास मदत करते. महिनाभर हे पाणी प्यायल्याने आपल्याला कसा फायदा होईल याची आता संपूर्ण माहिती बघूया. मंडळी, सर्वप्रथम याने आपलं पचन सुधारतं. जिऱ्यामध्ये दाहक विरोध आणि अँटीॲसिड असणारे गुणधर्म असतात जे पचन संस्था मजबूत करते. यामध्ये लिंबू आणि मीठ टाकल्यास ॲसिडिटी, गॅस आणि अपचनसारख्या समस्यापासून आराम मिळतो. हे पाणी दररोज प्यायल्याने पचनक्रिया सुरळीत होते, तसेच बुद्धिकोष्ठाच्या समस्यापासून आराम देखील मिळतो. नंतर आहे रोगप्रतिकारशक्ती मजबूत होते. मंडळी, लिंबूमध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन सी आढळते. हे रोगप्रतिकारशक्ती मजबूत करण्याचं काम करते. जिरे पाण्यात मिसळून प्यायल्याने सर्दी आणि खोकला यासारखे अनेक आजारापासून शरीराचं संरक्षण करण्यास मदत करते. यात चिमूटभर मीठ घातलं तर त्याचा फायदा दुप्पट होतो. शरीरासाठी नैसर्गिक संरक्षण कवच म्हणून ते काम करते. नंतर आहे वजन कमी करण्यास उपयुक्त. मंडळी, जर आपल्याला लवकर वजन कमी करायचं असेल तर जिरे पाणी लिंबू आणि मीठ घालून नक्कीच प्या. सकाळी रिकामे पोटी प्या. हे पेय चयापचय गतिमान करण्याचं काम करते. यामुळे शरीरातील कॅलरीज लगेच कमी होतात. लिंबू शरीरातील विषारी पदार्थ काढून टाकण्यास मदत करते. मीठ शरीरातील इलेक्ट्रोलाइट संतुलन देखील राखते. शरीरात आता ड्रायहायड्रेट राहते.
जिऱ्याचं पाणी लिंबू आणि मीठ घालून प्यायल्याने शरीरात पाण्याची कमतरता होत नाही. उन्हाळ्यात डायहायड्रेशनची समस्या उद्भवत नाही. पाणी फायदेशीर ठरले जाते. व्यायाम केल्यानंतरही हे पाणी पिऊ शकता. यामध्ये असलेले इलेक्ट्रोलाइट्स ऊर्जा प्रदान करण्यास मदत करते. तर मंडळी, अशा स्वरूपात तुम्ही जिऱ्याचं पाणी रोज तुमच्या आहारामध्ये सेवन करू शकता. हे केल्याने लवकरच महिन्याभरात तुमचे वजन तसेच मांड्यावरची चरबी कमी होईल. तर मंडळी, ही होती छोटीशी माहिती. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.